करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये, संपूर्ण देहामध्ये टेन्शन असतं ना. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण सतत त्या विचारांमध्ये, सतत त्या चिंतेमध्ये, सतत त्या टेन्शनमध्ये जगत असतो. परंतु कोणाचे विचार आपण ज्यावेळी ऐकल्यावर बघा प्रत्यक्षपणे ते विचार, जे टेन्शन नाहीसं होतील, चिंतामुक्त होऊ. बघा प्रत्यक्षात भाग जर आपण पाहायला गेलो ना तर ही भूमी संतांची आहे. या संतांच्या भूमीमध्ये प्रत्यक्षपणे जर आपण विचार जर केला, आज आपण शिक्षण घेत असतो, परंतु काही मुलांना, काही मुलींना बघा शिक्षण घेता येत नाही. कारण का? परिस्थिती आहे. परिस्थितीनुसार जगावं लागतं. बेघरांना घरं, ज्यांना प्रत्यक्षात संतांची शिकवण बघा, बेघरांना घरं द्यावं, रंजल्या गांजल्यांची सेवा करावी आणि मुक्या प्राण्यांवर दया करावी. आपण किती मुक्या प्राण्यांवर दया करत असतो, पाहावे आपणासी आपण. अहो रस्त्यावर एखादा प्राणी बसलेला असेल ना, तर कसा उठवायचा ते आपलं आपल्याला माहीत असतं. तो शांतपणे बसलेला आहे हो, परंतु आपला देह विचारामध्ये ना, आपण कुठला राग कशावर काढू ते आपलं आपल्यालाच माहीत असतं. म्हणून देव देवळात राहत नाही, तर देव आपल्या मनात राहत असतो. एखादा बघा प्रत्येक वेळेला देवळामध्ये कार्यक्रम असेल, मंदिरामध्ये बघा एखादा भजन कीर्तन असेल तर नक्कीच आपण जात असतो. मग देव देवळात आहे का? मूर्ती आहे, प्रतिमा आहे, फोटो आहे, परंतु खरा देव कुठे आहे? समर्थ म्हणाले, खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु वीन तो सर्व ठाई न दिसे. जो आपल्या अंतरी आहे, बघा प्रत्यक्षात अंतरीमध्ये आहे, तो कोणाला दिसत नाहीये. कारण आपला देह त्या मंदिरापर्यंत नेणारा कोण आहे? आपल्या देहाला तोच भगवंत आहे ना. म्हणून देव देवळात नाहीये, देव आपल्या हृदयात आहे.
प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना, आपण विचार करत असतो, माझं टेन्शन कसं दूर होईल, काय केल्याने बघा संपूर्ण चिंतेतून मी मुक्त होईल. सर्वांना आपण प्रश्न विचारतो, परंतु कोणीही उत्तर आपल्याला खरं देत नाही. ज्यावेळी आपण थोरा मोठ्यांचे संतांचे विचार आपण आपल्या परेमध्ये उतरवत असतो, परंतु त्यासाठी प्रयत्न करावे लागतात ना. प्रयत्न न करता सहजपणे मिळेल अशी कोणतीही वस्तू या पृथ्वीतलावर नाही आहे ना. काय हो, काय मिळालं आपल्याला फुकट? हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे तो सुद्धा शिलकीवर आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपली शिल्लक होती म्हणून ना. 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर जो आपला नरदेह प्राप्त झालेला आहे, काहीतरी पुण्याई होती म्हणून हा नरदेह प्राप्त झालेला आहे. साधं आपण दुकानात ज्यावेळी जातो, जर पैसे नसतील तर आपल्याला कोणी चॉकलेट तरी देईल का हो? ओळखीचं असेल तर नक्कीच देईल, परंतु तो विचार करेल की बाबा मी आज ह्याला चॉकलेट दिलेलं आहे, परंतु आपल्याला ती सवय लागून पडते, आज दिलेलं आहे, उद्या परत त्या टपरीजवळ गेलो, दुकानाजवळ गेलो तर मला पुन्हा मिळेल, परंतु दुसऱ्या दिवशी मिळत नाही, कारण काल दिलेलं आहे. बरोबर की नाही? म्हणून आपल्याला शेवटी प्रयत्न करावेच आहे, कष्ट करावे लागणार आहेत. टेन्शन घेऊन जीवन जगणं म्हणजेच काय? ठरवलं तर प्रत्यक्षात बघा आपण विचार करतो की असं नाही आहे, जे होतं ते कधी ठरवलेलं असतं असंच नाही आहे. याला कदाचित आयुष्य म्हणत असतील. आपण जे ठरवतो की हे करायचं, परंतु ते होत नाही. परंतु जे काही आपण ठरवतच नाही आहे, ज्याचा आपण संकल्प केलेला नाही आहे, जे आपण नियोजन केलेलं नाही आहे, ज्याचं वेळापत्रक आपल्याला माहीत नाही आहे, तीच गोष्ट आपल्या हातून घडत असते. मग याला आयुष्य म्हणावं का? जेव्हा जीवन तुम्हाला रडण्यास 100 कारण देतं, तेव्हा तुम्ही जीवनात सांगा की माझ्याकडे बघा हजारो कारणं अशी आहेत की माझ्या चेहऱ्यावर हास्य येईल. आपला चेहरा जर पाहायला गेलो ना तर आपल्या चेहऱ्यावर हास्य कधीच पाहायला मिळणार नाही. म्हणून समर्थांनी सुरुवातीलाच भाग दिलेला आहे. आपला चेहरा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत संपूर्ण क्रोधामध्ये, रागामध्ये, टेन्शनमध्ये, विचारांमध्ये, चिंतेमध्ये असतो. कधी आपल्याला स्मित हास्य करता येत नाही. अहो त्यासाठी पैसे द्यावे लागतात का? समोरची व्यक्ती जेव्हा बघा कितीतरी दिवसांनी भेटते, ती नमस्कार करून बघा प्रत्यक्षपणे स्मितहास्य देत आहे. आणि आपला देह बघा, फक्त प्रश्न विचारेल परंतु चेहऱ्यावर हास्य नाही. विचार जर केला ना, प्रत्येकाकडून आपण शिकता यायला हवं. जसं एखादा पक्षी आकाशाला गवसणी करून बघा गगनभेदी भरारी मारत असतो, म्हणजे कोणता, तर गरुड पक्षी. तर प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, पाण्याच्या एका थेंबासाठी त्याला खाली यावं लागतं. तो उंच आकाशात भरारी घेत असतो ना, पण शेवटी पाण्यासाठी यावंच लागतं. म्हणून त्याचं खाली येणं म्हणजे त्याची हार नसते, तर पुन्हा एका उंच भरारीची ती तयारी असते. आपण काय विचार करतो की प्रत्यक्षात आपल्याला सुद्धा उंची गाठायची आहे, आपलं ध्येय गाठायचं आहे, त्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न करावे लागणार आहेत. अपयश आलं म्हणून हार पत्करायची का? नाही आहे. उलट अपयश आलं ना म्हणून चिंता करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही आहे. त्यावर मात करून पुढे आपलं जे काही काम असेल, प्रयत्न असतील ते चालूच ठेवायचे. आता नवीन बाबांनी सायकल आणून दिली, त्याला आपण दररोज पुसतोय, कपडा घेतोय, बघा प्रत्यक्षपणे पाणी घेतोय, शांतपणे आपण दररोज पुसतोय. परंतु नुसती पुसून आपल्याला चालवता येईल का? नाही आहे. त्यासाठी आपल्याला चालवावी लागेल, प्रयत्न करावे लागतील. आपण बघा एकदा सायकलवरून पडलो, लगेच सायकल चालवायचं बंद करतो का? नाही आहे, पुन्हा प्रयत्न करतो. म्हणजे कुठलाही विजय अंतिम नसतो आणि पराभव म्हणजे शेवट नसतो. कुठल्याही परिस्थितीत ध्येय महत्त्वाचं असतं आणि तेच कामी येतं. आपण सर्वांची मतं ऐकली. एकदा मॅच जिंकल्यावर आपण सर्वांना हरू शकतो मनात जर धरलं तर होऊच शकत नाही. पुढचे खेळाडू आहेतच आपल्या टीमला संपूर्णपणे हरवायला. आपण फक्त एकाच मॅच जिंकल्यामुळे आपण जिंकू असं नाही आहे. मग तसंच आहे, एकदा आपण परीक्षेत नापास झालो म्हणून जीवन व्यर्थ आहे का? अहो कसली चिंता करताय? नाही पास झाला ना, प्रयत्न चालू ठेव, पुढच्या वेळी नक्कीच पास होशील आणि उत्तम प्रकारे पास होशील एवढी मात्र गॅरंटी. परंतु हार पत्करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही आहे.
समर्थ म्हणाले, परिस्थितीवर मात करून ध्येय महत्त्वाचं आहे. आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे, कुठपर्यंत पोहोचायचं आहे. त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले, काही महत्त्वाचं शोध लागलं की मी हुशार आहे असं होत नाही. आपल्याला बघा, एखादी माहिती मिळाली, एखाद्या विषयाची संपूर्ण माहिती मिळाली की आपल्यासारखं कोणाकडे डोकं नाही आहे, आपल्यासारखं कोणाकडे ज्ञान नाही, असा विचार आपण करून बसतो. तर वाट पाहण्याची क्षमता प्रयत्न करणारे बघा, आता वाट पाहणारी लोकंसुद्धा असतात आणि प्रयत्न करणारी सुद्धा लोकं असतात. दोघांकडे सुद्धा यशाचा मार्ग आहे, परंतु प्रयत्न करणाऱ्याला नक्कीच यश प्राप्त होणार आहे. परंतु वाट पाहणाऱ्याला प्रथमतः प्रयत्न करावे लागतील, तेव्हाच यश मिळणार आहे. बरोबर की नाही? म्हणून प्रत्येकांचे विचार आपण समजून घेतले पाहिजे. आपण फक्त ऐकतो, मी वाचलंय म्हणून सांगतो, परंतु त्या वाचण्यामध्ये काहीतरी आहे ना, ही संतांची शिकवण आहे. आपण किती शिकतोय, काय शिकतोय, आपलं आपल्यालाच माहीत असतं. आता आपण विचार करतो, अरे समोरची व्यक्ती बदलली रे, आपल्या डोळ्यासमोर ही व्यक्ती संपूर्णतः बदलली, पहिला कसा दिसायला होता आणि आता त्याच्यामध्ये एवढा बदल कसा काय झाला. म्हणजे परिस्थिती कशी असू दे, त्या व्यक्तीने परिस्थितीवर मात करून बघा पुढे येण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कोणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा आपण. म्हणजे मला कोणीतरी येऊन सांगेल, बाबा तुझ्या जीवनामध्ये प्रत्यक्षात अपयशी आहेत, बघा अपयश लिहून ठेवलेलं आहे, तुझ्या जीवनामध्ये खडतर प्रवास आहे, मग आपण जीवन जगायचं सोडायचं का? नाही आहे. आहेत ना, जरी खडतर परिस्थिती जरी असली ना तरी शेवटी आपल्याला जीवन जगायचं आहे. त्या परिस्थितीवर मात आपल्याला करायचं आहे आणि आपल्यामध्ये स्वतःहून बदल आपणच करायला हवा. कार चालवताना आपल्या हातात स्टेअरिंग आहे, बरोबर की नाही? कारमध्ये बसणारे जे मागे आहेत ते येऊन पुढे सांगतील का आपल्याला इथे खड्डा आहे म्हणून हळू घे? नाही आहे. जो स्टेअरिंग बरोबर बघा चालवत आहे, कार चालवत आहे, त्याला चारही बाजूने पाहावं लागतं. कुठे स्पीड ब्रेकर आहे, कुठे वेग कमी करावा, बरोबर की नाही?
परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, तर प्रत्येकाचे विचार आपण आत्मसात केले पाहिजेत. पैसा हा खतासारखा आहे, साचवला तो कुजत जातो आणि गुंतवला तर वाढत जातो. अरे आपण आपल्या पॉकेटमध्ये पैसे ठेवले, वाढणार आहेत का? नाही आहे. तेच जर कुठे इन्व्हेस्ट केले बघा, तर त्याचा आपल्याला परतावा नक्कीच मिळणार आहे ना. पॉकेटमध्ये आपण ठेवून जर दिले वर्षभर, त्याला हात नाही लावला, वाढतील का हो? नाही वाढणार. परंतु तेच पैसे जर आपण बँकेमध्ये ठेवले किंवा दुसऱ्या ठिकाणी कुठे इन्व्हेस्ट केले, परंतु समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कुठलाही निर्णय घेत असताना विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. निर्णय घेतल्यानंतर विचार करत बसू नका, टेन्शन घेऊ बसू नका. मग चिंताही सतावणारी आहे, आपल्याला त्यातून मुक्त व्हायचं आहे. विषयविकार आपल्याला सतावतात, परंतु त्यातून आपला देह बाजूला कसा सरेल याचा विचार आपण जर केला ना, तर नक्कीच उत्तम प्रकारे आपण जीवन जगू शकतो. विचार करा आणि प्रत्यक्षात टेन्शन न घेता जीवन जगण्याचा प्रयत्न करा. जय जय रघुवीर समर्थ.